पाणी बी आहे, ते चेक करू काय काय नाही, खरं आहे का खोटं आहे देखू. खान्देश भाऊसनी, कसा आहे तुम्ही? मजामात ना? मजामात राहणं कसा नाही बातमी टेन्शन लिहा. आणि भाऊ काहीतरी लयले, नवीन वस्तू लयले, ते दखू शकशात तुम्ही, दखू शकशात तुम्ही. भाऊ, तुम्हाला भाऊ नवीन मोबाईल लयले, नोट 9 प्रो.
क्या बोला तूने?
प्रो लयले प्लस ते भाऊसनी आज आपण येले अनबॉक्स करसू आणि त्यांबरोबर काहीतरी गिफ्ट दिले. ते चला मग जाऊ. आणि आज वॉटर प्रूफ आहे म्हणे, दुकानवालानी सांगितलं होतं वॉटर प्रूफ आहे म्हणे. ते वॉटर प्रूफ आहे का खोटं आहे ते जाईसी चेक करू, तडे बादलीमा टाकी जाऊ काय आहे काय नाही. आणि खोलायला आपला बा काही नाही होतं, आपले सापडेले एक वस्तू. ते चला थांबा 2 मिनिटं. ते भाऊसनी कुराड, कुराड आहे, कुराड, कुराडवर अनबॉक्स करसू आपण नोट 9 प्रो 13.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
ते चला मग चेक करू आपण काय काय नाही. ते भाऊसनी, ते बरोबर बी एक वस्तू गिफ्ट दिले आपली, गिफ्ट दिले आहे कान मागा ना, काहीतरी काहीतरी गिफ्ट आहे, तेल बी खोलसू. चला मग पटकनी. ते भाऊसनी. ते चला, येर लागेले, येर ना जोडे करूच अनबॉक्स. चला मग काय आहे, काय नाही दखूत, काय आहे, कसा कसा आहे काय नाही. चला दखूत पटकनी. चला मग आपला वस्तू लिहिलं द्या. चला. चल रे. ते भाऊसनी येर दिखनी, येर नाही आपले पाणी लागी, वॉटर प्रूफ आहे तो, ते चेक करायला पाणी लागी. ते चला येर आडे आंगे जे, ते चला मग पटकनी. चला चला तुम्ही बी चला चला चला.
चला, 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 चला लवकर, तुम्ही बी चला आणि आम्ही देखू, चला अनबॉक्स करू, चला, चला लवकर चला. चल रे. ये, चल ये आगे, आगे, आगे. ते भाऊसनी पहिला मग काय भाऊ, पहिले मोबाईल अनबॉक्स करू. ते चला मग दखा मग तुम्ही. ये. ते भाऊसनी खतरनाक आहे, एक नंबर आहे, एक नंबर आहे. तुम्ही दखू शकशा डायरेक्ट, खतरनाक आहे क्वालिटी डायरेक्ट, एक नंबर आहे. दखू शकशा डायरेक्ट दोन दोन डोया, दोन दोन डोयावाला आहे, दोन दोन.
क्या बोला तूने?
दोन, एक एक डोया बी दाखवतो, डोया खतरनाक आहे. अजून काय काही नाही. एक चार्जर आहे तेन बरोबर, ते चार्जर आहे तेन बरोबर, चार्जर बी भेटले आपले, चार्जर बी भेटले तेन बरोबर, चार्जर बी दिले आपण तेन बरोबर, केबल बी आहे, केबल बी आहे. तुम्ही दखू शकता डायरेक्ट. अजून काय जाणू काय काहीच नाही आहे. अजून काय काही नाही. अरे हे ना मग काय आहे हे ना मग ते भाऊसनी कवर आहे, कवर बी भेटेल एक मस्तपैकी कवर आहे, काय जम कवर आहे, रफ कवर आहे डायरेक्ट, खतरनाक आहे डायरेक्ट. दखू शकता डायरेक्ट, एक नंबर आहे. आई शे जन्म कुंडली त्यांनी आली, जन्म कुंडली आहे. आई त्यांनी जन्म कुंडली आहे. कसं आहे काय आहे त्यांना, कधी त्यांना जन्म होईल, काय होईल, कसा होईल, काय आहे ते आपल्या इथला टाइम नाही. वाचाले ते आपला मोबाईल आहे. मोबाईल दाखवा तुम्ही, मोबाईल दाखवू शकता, खतरनाक आहे डायरेक्ट. ते चला मग दखूत. आणि येले सांगेल होतं वॉटर प्रूफ आहे म्हणे, वॉटर प्रूफ आहे का खरं आहे का खोटं आहे ते चेक करू. ते चला मग येर ना अंगे येरमाईन पाणी काढूत, येरमाईन पाणी काढूत नी चेक करूत काय काय नाही. मी आपले गिफ्ट दिलं होतं मोबाईल मा, तुम्ही दखू शकता, खतरनाक आहे, कान मा घालाना हेडफोन आहे. ते चला ओपन करू दिले.
गजब बेइज्जती है।
ते भाऊ हेडफोन दिले भाऊ, ते मोबाईल बरोबर आपले गिफ्ट दिले. ते चला कसं आहे काय काय नाही. ते भाऊसनी पिव्या जम हेडफोन आहे. तो एक नंबर आवाज आहे भाऊसनी, खतरनाक आवाज आहे, एक नंबर आवाज आहे डायरेक्ट. आवाज बी ना दारूवाली गाणं एक नंबर आवाज आहे तिना.
No, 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 no.
ते आखो काय शे येना माझं कुठ काय काही नाही. येना मग काय अजून काय काय ते काही नाही भाऊ सोनी, इथलंच होतं आपले, फक्त दिलं होतं ते. चला मग चेक आणि देतो. चला मग चेक करू काय काही नाही. हे रांगे चला, पाणी बी आहे भाऊ सोनी, हे आंगे पाणी बी आहे. ते चेक करू काय काही नाही, खरं आहे का खोटं आहे देखू. ते ओरिजिनल घटना आहे, देखू शकता तुम्ही. मोबाईल मोबाईल पाणी टाका, तुम्हाला समोर पाणी टाका, ओरिजिनल आहे, चालू आहे का नाही ते चेक करू जाते आपण. ते भाऊ सरी चालू आहे, देखू शकता तुम्ही. डायरेक्ट क्वालिटी, कॅमेरा आणि क्वालिटी बी देखूल्या चालू आहे, डायरेक्ट ओरिजिनल चालू बी आहे, कॅमेरा खतरनाक आहे. तुम्ही आडे बी देखू शकता डायरेक्ट. आता अहो ये ना व्हिडिओ चालू करता काढस तुमले मी.
देखू शकता डायरेक्ट. ते कसा वाटना काय वाटना व्हिडिओ ते सांगा ना तुम्ही कमेंटमा. वॉटरप्रूफ मोबाईल आहे आपला, कमेंटमा सांग द्या ना कसा वाटना काय वाटना व्हिडिओ. आणि लाईक शेअर कमेंट करा ना, विसरा नाही भाऊ सोनी. ते अहो मोबाईल आहे तो जाऊ दे, तुमले प्राईज नाही सांगस. ते अहो मोबाईल आहे खतरनाक आहे. लाईक शेअर कमेंट करी द्या ना, आणि कसा वाटना काय वाटना सबस्क्राईब करा ना, ते विसरा नाही अजिबात. ते चला मग पुन्हा व्हिडिओले.